तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं. आज बघा माझं माहीबाळ काय करते. आज सगळं माळव्याचा जो बाजार आणलेला आहे ते नीट करत बसले. मी स्वयंपाक करत होते आणि ती म्हणलं की मी नीट करते बाजार म्हणून बसलं नीट करायला. सगळं एक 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 सगळं जाळीत भरलं त्या माळव्याच्या, वेगवेगळं सगळं केलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. आता ह्या बाळाचं म्हणजे त्याचं जे बालपण आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला हसायला येईल, तुम्हाला काही गंमत वाटेल, पण मला वाटलं हा व्हिडिओ शेअर करावा म्हणून मी व्हिडिओ शेअर करते तुम्हाला. तर नक्कीच बघा की माहीचं आमच्या एवढी म्हणजे ती घरात कॉमेडी पण करते बरं का तेवढीच, आणि बोलणं तर इतकं निरागस आहे तिचं, लय निरागस असतं बोलणं तिचं. घरात पण तशीच आहे आणि बाहेर पण तशीच आहे. घरातल्यापेक्षा बाहेर तर लय वेगळी राहते माझी माही. तर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ नक्की बघा, हसाल पोट भरून तुम्ही.
मला तुमच्या काय तुझ्यावरती
माझं बाळ आहे बघा, बाळा म्हणलं की येतंय ती, कारण बाळच आहे माझं ती.
काय ओळखी झाला होता? दादूस आणि वहिनीच्या साखरपुड्याला जसा झोल झाला होता ना तसा होईल.
नमस्कार सगळ्यांना. आज आमच्या माही बाहेर रडायला लागलेलं आहे,
आठवतोय ना अजून? काय काय झालं होतं? अरे हो हो हो, आलो.
कारण आमच्या माहीच्या आयुष्यात म्हणजे आनंदच नाही हो, कसलाच आनंद नाही तिच्या आयुष्यात.
अरे गाडीत एवढा गाढ झोपला होता, कसं तरी मी तुला कुठेतरी शोधलं होतं.
तिच्या आयुष्यात सगळं दुःखच आहे, गच्च भरलंय आयुष्य तिचं दुःखाने.
आणि मग त्यानंतर त्या अंगठीचं प्रकरण. अरे बापरे,
दुःख कशाचं आहे आता ती मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यात.
नाहीतर काय? हा इंद्रा म्हण.
तर चला, माहीचं आमच्या पहिलं दुःख आहे नाक टोचवल्याचं.
हो हो हो, आठवतंय आठवतंय. नशीब तू दिलेली अंगठी माझ्या खिशात होती.
तर माहीचं नाक टोचवलं, माही सारखी म्हणती फसाच उलटा बसलाय, दारात ह्याच्यात घुसली,
तीच अंगठी मी दुसऱ्याच्या बोटात घातली. बघ ती बघ.
बरं झालं म्हणे.
असंच झालंय तस.
हा, अरे आयुष्यभराची आठवण असते ती.
<laughs> काय हा मी केलं तर ती सुरू, बरं हा माझ्यापासून सुरू झालं आणि तिच्यापाशी संपलं.
शाळेत बनवलेली कागदाची अंगठी घातलीस तू सोनबाईच्या हातात आणि बरं झालं म्हणतोस. हा, अरे सोनबाई किती काळजी घेते त्या अंगठीची माहिती आहे का तुम्हा लोकांना?
परत ती झालं का? परत आता माहीच्या आयुष्यात दुसरं दुःख तुम्हाला सांगते.
पाण्यात हात घालायच्या आधी नेहमी अंगठी काढून ठेवते आणि मग हात धुवून झाल्यावर आठवणीने ती अंगठी परत आपल्या हातात घालते.
<laughs> तर माईचं दुसरं दुःख आहे, माई खुर्चीवर बसून असते सारखी, आता पण खुर्चीवरच बसलेले आहे.
किती आणि काय काय काळजी घेते.
माईचं दुसरं दुःख असं आहे की मी तर झोपलेली होते, आता तिकडून आली, मम्मी ए मम्मी इथं बघ बरं
दादा, तू एक काम का नाही करत? मिहीरच्या साखरपुड्याच्या दिवशी तूही बहिणीला अंगठी घाल ना.
अरे बेस्ट आहे ही आयडिया.
काय लागलंय बघ की.
दादूस, मी काला सांगतो.
अगो हो अगो हो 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 अगो मी इथं असं असं केलं <laughs> अगो
आधी लग्न दादूसचं, मग आपलं. क्या बात है.
हो राजे, या या.
रक्तच इथं हाताला आलं. बघ बरं इथं काय लागलंय बघ बरं.
किल्ल्यावरून दर्शन करूया. सगळं तुमचंच होऊ दे, भागी लागू दे आता.
मी म्हणलं फॅरन लवली लाव फॅरन. आ नको अगं लय आग उठायला लागली, पुसू का पुसू का, मला सहन व्हायना.
अरे तसं नाही दादूस, तेव्हा नाही झालं ना मग आता करूया ना.
म्हणलं पुसलं बाया, पुसलं.
बरं नाही, मी काय म्हणतो, वाईट नको वाटून घेऊस, पण दादूस आता आम्ही आमचं हनीमून प्लॅन करणार आहोत ना, तेव्हा तुम्ही पण काहीतरी करा ना प्लॅन.
कशी करते काय करू, माझ्या आयुष्यात आनंदच कसा यायला काय माहिती, सारखं दुःखच आहे मला. 5 मिनिटं आनंद आणि 5 मिनिटं दुःख तिच्या आयुष्यात. झालं पुन्हा लगेच इथंच बसल्या बसल्या
अरे तसे तुम्ही लग्नानंतर कुठे गेलाच नाही यार. हा काय मावशी?
मम्मी ए मम्मी हो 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 इथं उभं काय झालंय, हो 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 कशा घाम हो इथं बघ बरं लय आग उठायला लागली, आ अशी करते या.
नव्याण्णव.
<laughs>
100.
लईच घामोळ्या आल्या त्या आणि गिरबळ कूलर लावून बसती या.
My dear Sarang, your time starts now.
बघू इकडे इकडे चल ग सोनू.
मी बघते.
आता सोनू म्हणल्यावर बघा येते का, येते का ती सोनू? पिलू
तुम्ही मला अरेस्ट करायला आलात का?
बाळा,
नाही, आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची.
माझं बाळ आहे बघा. बाळा म्हणलं की येतंय ती, कारण बाळच आहे माझं ती.
सागर कोळी, तुम्ही आलात का?
माझे मिस्टर आहेत आणि टेस्ट नाही केलं.
हे छोट बाळ आहे माझं. अयो बया. <laughs> आय आमची माही आहे ना घरात एक नंबर कॉमेडी करते, लय कॉमेडी करते माही.
एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही कोण आहात आणि इथे काय करताय? आम्ही इन्कम टॅक्स विभागातून आहोत. आम्हाला तुमच्या घराची झडती घ्यायची आहे.
लय माझ्या लेकराला दुःख झालंय आज, काय सांगाव.
झडती कशाबद्दल?
काहीतरी दुःखावर निवारण,
ती बोट बाजूला ठेव, बोट बाजूला ठेव.
हे बघा सागर कोळी, तुम्ही सगळ्यांनी शांत बसायचं आहे. जोपर्यंत आमची कारवाई पूर्ण होत नाही तोपर्यंत घराच्या बाहेर कुणी पडायचं नाही.
काहीतरी दुःखावर माझ्या बाळाच्या निवारण सांगा, हाय का नाही?
ठीक आहे, चला. एक मिनिट, एक मिनिट. साहेब, कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही घरात घुसताय?
काय करावं लागतंय अजून?
शिंदे, दाखवा यांना.
नाक दुखत नाही, दुखतंय का? दुखत नाही अजिबात ती नाक, फक्त फिर नाही ती फिरकी.
आता पहिले फिरत नव्हती, आता इकडं सरकून त्या जागी होते.
झालं समाधान? Now please cooperate. Officer, please. सगळ्या घराची झडती घ्या.
पहिले फिरत नव्हती, आता फिरून फिरून तिथंच येते त्याच जागेवर.
त्या रूम मध्ये बघा समोर.
नाही, गोल नाही फिरत, असंच करते मी तर थोडंच थोडंच.
हा मग तसंच येते बघा.
सगळ्यांनी मोबाईल तिथे ठेवा प्लीज.
हा अशी आहे आमचं दुःख. किती दुःख आहे तर, किती दुःख आहे तर, किती आहे तर दुःख. ती तीन दुःख आहेत, तेवढी तीन दुःख संपली तर मग आमच्या घरात आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोहीकडे, आहे का नाही माही? मग आमची माही बाई नाचणार आहे उठून, आहे का नाही? आ <laughs> गुलाबजामुन सगळं संपलं, पण काय राहिलं नाही तर. कुरकुरं पण संपलं सगळं, ते चिप्स आणलेलं ते पण संपलं, आहे का नाही का?
अहो, आपल्या रूम मध्ये केवढा पसारा करून ठेवलाय त्यांनी. जाताना सगळा पसारा आवरून नेला नाही तुम्ही?
सगळं गुलाबजामुन संपलं, काय राहिलं नाही गुलाबजामुन पण आमच्या घरात.
अगं इंद्रा, असं काय बोलतेस? त्यांना काम करू दे त्यांचं.
आमचा एक नंबर कॉमेडी मॅन आहे यो, लय कॉमेडी करतो. बघा आमची कॉमेडी कशी वाटली.
काहीतरी करा.
कुठं
इथं इथं
तर लावलं तर तुला आग उठते या.
इथं
फॅन लाव तिथं, फॅन लावून एक घाम सुकला का नाही सगळा, मग इथं थोडं पाणी मारायचं, धुवून काढायचं आणि पावडर लावायची.
काम नाही इथं.
हाय घाम.
Live now. Ramraj Banians, Emas for winners.
तिथं येऊन करते, तिथं येऊन.
नवऱ्या मुलाची उचकी हळद नवरीला नेऊन देते.
चल तू कर. तू कर.
तर चला, नेहमीप्रमाणे दुसरा दिवस उजाडला आणि सकाळ सकाळ माहीच्या पप्पांना कामाला जायचं असतंय, तर त्यामुळं मी लवकर उठले. आंघोळी झाली माझे, कपडे सगळी मशीनला लावली आणि माही व्हिडिओ बनवत होती. आता माझी चालली बघा स्वयंपाकाची तयारी. तर शेंगदाण्याचं कूट नव्हतं, त्यामुळं मी आता शेंगदाणाही करायला लागले आणि स्वयंपाक करायचा आहे मला आता. तर बघा मी आता काय काय करते स्वयंपाकाला, डब्याला, त्यांच्या जेवणाच्या. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. काय गं बाई, काम चाललंय माझं, मी काम करते. आता मला स्वयंपाक करायचा आहे, त्यांना डबा द्यायचा आहे. तिचं पप्पा कामाला जायला लागल्यात, बाहेर मशीनला कपडे लावल्यात, मग सगळं होतंय ना स्वयंपाक करूस तर. ही होते, कपडे होते धुवून, पुन्हा चहा झाला, मी चहा घेतला. अयो, पुन्हा आता मी वांग्याची भाजी करते. हे हरभरा करायचे थोडं, का त्याच्यातच टाकू, असं पडलंय मला कोडं. बघ झालं का नाही, जुळलं का नाही मग, जुळलं का नाही मग. हरभरा करायच्यात थोडं, का वांग्यातच टाकू, असं पडलंय मला कोडं. ओ बया, अजून पीठ मळायचंय, लय काम आहे माझं सकाळ सकाळ. आणि सकाळ सकाळ काय होतंय, फिरायची होती पंचायत. एवढं गरागरा नाही ना आपल्याला फिरायला येत हातावर. बोटांचं वज वाटोळं झालंय माझ्या, असं गरागरा हिंडून. तर घाई घाई गडबड गडबड करून मला असं, मला निवांत काम माझ्या मनाने असलं तर मला होतंय. ती घाई गडबडीचं काम म्हणलं की हाताचं नाही तर हाताचंच वाटोळं होतंय, बाकी नाही कशाचं. ही बोट तर काम द्याय नाही माझं, काही पीठ मळू द्याय नाही, कुठलंच काय करू द्याय नाही. लय अवघड होऊन बसलंय सगळं. आमची माही बसली व्हिडिओ घेऊन. आमचं गुणी बाळ माही, आमचं गुणी बाळ आहे लय. लेकरू किती गुणाचं आहे माझं, आहे का नाही ग बाई?
कसली?
हिरवी दिसते तू.
वाळली ती हिरवी दिसते होय. वाळली कपडे होत्याला धुवून तरी माझा इकडं स्वयंपाक व्हायचा नाही. मला वेळच लागतो लय स्वयंपाकालाच. हाताखाली कोण नसतं, हाताखाली असल्यावर माझं लय पटापटा होतंय, पण हाताखाली कोण नसलं का नाही मग नाही होत पटापटा. बासकी अगं कवर घालते. आमच्या माहीला जास्त कुटाचं वांग लागतं आहे का नाही, तरी कामाला जातात म्हणून भाजीची तयारी मी आधीच करून ठेवत असते सगळी. भास्कर माही बंद करा आता ती.
चल.